नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच ह्यांच्याकडे प्रीत या नामांकित कंपनीचे डीलरशिप सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हा V S T Mitsubishi Shakti T I V T दोनशे चोवीस डॅश वन डी हा ट्रॅक्टर व त्याबरोबर ही ट्रॉली व हे अवजार आहे. आपण समोर पाहू शकता स्क्रीनवर कल्टिवेटर आहे, रोटावेटर आहे आणि सरी काढण्याचे अवजार. हा पूर्ण सेट सेकंड हँड विक्रीसाठी यांच्याकडे उपलब्ध आहे. हा शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या पूर्ण सेटाची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार पंधरा सोळाचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर टायरचे नक्षे पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. तसेच ट्रॅक्टरच्या याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तुम्हाला ट्रॅक्टर समोरच्या बाजूने दाखवतो कसा दिसतो. याही टायरचे नक्षे पहा. हा ट्रॅक्टर व हे ट्रॉली आहे. आपण ट्रॉली पाहू शकता. तुम्हाला ट्रॉली आतल्याही बाजूने दाखवतो कसे आहे ते. ट्रॉलीला नवीन पत्रा मारलेला आहे, मजबूत असा पत्रा आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. सहा सोळाचा टायर आहे. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॉली कशी आहे ते. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. अतिशय मजबूत बांधणी असलेली हे ट्रॉली आहे. तसेच हे सरी काढण्याचे अवजार आहे. अवजार तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर कसे आहे ते. ॲडजस्टेबलमध्ये अवजार आहे. तसेच हा रोटावेटर आहे. रोटावेटर आपण पाहू शकता.
तसेच हे एक अवजार आहे, हे तीन अवजार आहेत. तर V S T शक्ती ट्रॅक्टर व त्याबरोबर हे ट्रॉली आणि आता लावले ते तीन अवजार, त्याबरोबर हे ट्रॉली आहे व आत्ता तुम्हाला ते दाखवले आहेत ते तीन अवजार आहे. हा पूर्ण सेट सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. ह्या पूर्ण सेटाची किंमत सांगितली आहे तीन लाख पाच हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पाच हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तसेच ट्रॅक्टरचे कागदपत्र नाही आहेत, तुम्हाला मालकाकडून नोटरी करून मिळेल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या पूर्ण सेटाची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.